आज आपण खारं वांगं कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो वांगी घेतली आणि अशा प्रकारे कट करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि कट करताना बघून कट करायचे आहे, कारण कीड वगैरे वांग्यांमध्ये अस असण्याची शक्यता असते, मग झालंच म्हणा कल्याण, म्हणून बघून कट करायचे आहेत. आता मी याच्यात पाणी टाकून ठेवणार आहे. आता इथे मी लसूण घेतले, एक इंच आलं घेतलं, कोथिंबीर घेतली, थोडं जिरं घेतलं आणि सुकं खोबरं घेतलं, शेंगदाणे घेतले आणि तीन मिरच्या पण घेतल्या. पण ते व्हिडिओ शूट करताना राहून गेल्या दाखवायच्या. तर एवढं सर्व सामग्री घेतली आहे. आता इथे एका पॅनमध्ये शे शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजून घेणार आहे मी. तर आता शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजून घेऊयात. हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आता खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेते. आणि तुम्ही बघू शकता इथे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतले, आता काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, सुकं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, जिरं, मिरच्या हे सर्व ओबडधोबड वाटून घेणार आहे. तर आता हे मिक्सरला फिरवून घेते आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मसाला बनवून घेतला आहे. जास्त बारीक पण नाही केला आहे, ओबडधोबड वाटून घेतला. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यात पण कुटू शकता, त्याने टेस्ट अजून चांगली येते. आता मसाला एक एक वांग्यामध्ये भरून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाला वांग्यांमध्ये आता भरून घेणार आहे. जास्त दाबून भरायचे नाहीत, कारण वांगी तुट तुटायची शक्यता असते, म्हणून हलक्याशा हाताने मसाला भरायचा आहे. आता दुसरं वांगं मी दाखवते.
हे बघा, दुसरं वांगं पण मी अशाच पद्धतीत भरून घेतलं आहे. आता अशा पद्धतीत सर्व वांगी मी वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. तुम्ही बघू शकता. आता एका कढईत तेल गरम करून घेऊया. आता तेल गरम झाल्यावर थोडंसं जिरं टाकलं तेलात. आता जिरं थोडं फुललं की आता एक एक करून वांगी टाकणार आहे. आता एक एक करून सर्व वांगी मी टाकली आणि थोडासा मसाला उरला होता तो पण आता वरून टाकणार आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि ते पाणी कढईत टाकलं, कारण मला ग्रेव्ही ग्रेव्ही टाईप वांग खारं वांगं बनवायचं आहे, म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं. आता पाच दहा मिनटं बारीक गॅसवर शिजू देणार आहे. आता पाच दहा मिनटानंतर चेक करूया. आता तुम्ही बघू शकता एक साईड चांगली इथे शिजली आहे. आता थोडीशी मी वरून हळद टाकली आणि मिक्स करून घेतली. आता परत दुसरी बाजू पण पाच दहा मिनटं शिजून घेणार आहे. पाच दहा मिनटानंतर आता चेक करूयात आणि तुम्ही बघू शकता इथे वांगी शिजली आहेत. सर्व वांगी मऊशीत मऊसूत शिजली आहेत. आता वरून थोडीशी परत चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे खारं वांगं बनवून झालं आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.